नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी राणी शिंदे आपल्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. स्वामी महाराजांच्या चरणी वंदन करून आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा, आपला आजचा विषय असेल मानस पूजा कशी करायची, मानस पूजा का करायची, मानस पूजेचे काही नियम आहेत का आणि मानस पूजा कोणी करायची. तर सगळ्याच्या आधी जर आपला काही प्रश्न असेल, म्हणजे प्रश्न म्हणजे कितीही मोठा आपला प्रश्न असू द्या आणि प्रश्न कुठलाही असू द्या, अगदी आर्थिक प्रश्न असेल, संततीचा प्रश्न असेल, व्यसनाधीनतेचा प्रश्न असेल, आजारपणाचा प्रश्न असेल, यासारखे असंख्य असे प्रश्न असतात आणि यापैकी आपला कुठलाही प्रश्न जर असेल तर आपण खूप साऱ्या सेवा केलेल्या असतील आणि आपला प्रश्न कदाचित सुटला नसेल, तर आपण मानस पूजा एकदा करून बघा आणि जर आपल्याला अनुभव नाही आला तर सांगा, 100% खात्रीने सांगते आपल्याला अनुभव येणारच, कारण ही खूप अनुभव सिद्ध सेवा आहे. तर ही सेवा आपल्या लक्षात आलं की आपला कुठलाही प्रश्न असेल तर आपण ही सेवा करू शकता. आता ही मानस सेवा करायची कशी, कोणी करायची, तर ही मानस सेवा कोणीही करू शकतं. अगदी याच्यासाठी काहीच नियम नाही येतं की महिला, पुरुष, लहान मुलं, मोठी मुलं, छोटी मुलं, मुली, कुणीही, अगदी वयोवृद्ध व्यक्ती ही मानसपूजा कोणीही करू शकता. ठीक आहे. तर मानसपूजेचे काही नियम आहेत का? तर मानसपूजेचे कसलेच नियम नाही आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण स्वामी महाराजांची कुठली सेवा करत असतो तेव्हा जर आपल्याला मध्ये सुतक आलं किंवा काही वृद्धी आली किंवा काही मासिक धर्म वगैरे आला तर आपल्याला सेवा तेवढ्या दिवसापुरती ही खंडित करावी लागते. कालावधी झाल्यानंतर आपण मग ती सेवा सुरू करत असतो. ठीक आहे. पण मानस पूजा करताना आपल्याला कसलेच नियम पाळायची आवश्यकता नाही. म्हणजे तुम्ही ही सेवा सुतकामध्ये करू शकता, मासिक धर्म असेल तरीही तुम्ही ही सेवा करू शकता. जर तुम्ही दुसऱ्यांच्या घरी असाल, म्हणजे 4 दिवस जर तुम्ही काही कारणाने दुसऱ्यांच्या घरी गेलात, पाहुण्यांकडे वगैरे जर गेलात तरीसुद्धा आपण ही सेवा त्यांच्या घरी केली तरीसुद्धा चालेल. या सेवेसाठी आपल्याला कसल्याच सामग्रीची गरज नाही आहे, ना की जपमाळ हातात घ्यायची गरज, ना की ग्रंथ हातात घ्यायची गरज, नियमसुद्धा काहीच नाही आहेत. आपण सुतक असेल, वृद्धी असेल, मासिक धर्म असेल तरीही सेवा करू शकता, काहीच अडचण नाही. तर ही सेवा कशी करायची हे मी सांगते. त्याच्या आधी आपल्या सर्वांना सांगते की आपण खूप साऱ्या सेवा करून जर थकला असाल, खूप साऱ्या सेवा जर आपण केलेल्या असतील तर एकदा नक्की ही सेवा करून बघा, आपल्याला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. मग भला आपला प्रश्न कितीही मोठा असू द्या, ही सेवा एकदा करूनच बघा. आणि जर आपल्याला जर आपला काही प्रश्न नसेल तर स्वामी महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त किंवा स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त किंवा गुरुवारनिमित्त आपण एक दिवस म्हणा किंवा 11 दिवस म्हणा किंवा 21 दिवस म्हणा, 40 दिवस, 108 दिवस ही सेवा आपण करू शकता. संकल्पित आपण ही सेवा करायची आहे. आपला जर प्रश्न असेल तर ही सेवा आपण संकल्पित करायची आहे. संकल्प सोडून घ्यायचा आहे आणि संकल्प सोडल्यानंतर संकल्प हा सुरुवातीला 108 दिवसांचा संकल्प सोडायचा. याच्यामध्ये खंड पाडायचा नाही शक्यतो, कारण जर आपल्याला याचे नियमच काही नाही आहेत, आपण कधीही सेवा कुठेही जर करू शकतो तर खंड पाडायची आवश्यकता तर खंड पडणारच नाही, म्हणून आपण खंड न पडता ही सेवा करायची. मानस पूजा करताना घरातलं वातावरण हे अगदी शांत पाहिजे. शक्य असेल तर आपण एकट्यानेच बसावं. मानस पूजा करतेवेळी वातावरण हे शांत असावं. ताठ बसायचं, 3 वेळा दीर्घ श्वास घ्यायचा, ओम असं म्हणत 3 वेळा दीर्घ श्वास घ्यायचा, सोडायचा आणि आपण कल्पना करायचं, इमॅजिन करायचं, चित्र डोळ्यासमोर उभं करायचं की गुलाबाचं फूल जे असतं ते कसं असं उमलतं, तसं गुलाबाचं फूल असं फील करायचं. गुलाबाचं फूल असं उमलतंय आणि मग गुलाबी रंगाच्या पाकळ्या आकाशामध्ये दिसतात आणि मग त्याच्यातून एक छोटीशी मूर्ती स्वामी महाराजांची बाहेर येते आणि मग मूर्ती ती नंतर अशी मोठी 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 होत जाते आणि मग हळूहळू ती मूर्ती चालत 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 आकाशातून आपल्या दारापर्यंत येते आणि मग आपल्याला समजतंय की अरे स्वामी महाराज आले तर आपल्या दारात. आणि मग आपण खूप आनंदाने खूप उत्साहाने अगदी घरामध्ये पळापळी करत ताट घेतोय, देवघरातले पंचपाळ घेतोय, दिवा घेतोय, अगरबत्ती घेतोय, औक्षणाचं सगळं साहित्य आपण गोळा करतोय आणि अगदी पळतच आपण स्वामी महाराजांना औक्षण करायला दारात जातोय आणि स्वामी महाराजांचं आपण औक्षण करतोय. हे सगळं आपल्याला फील करायचंय आणि अगदी एकाग्र चित्ताने फील करायचंय. आणि स्वामी महाराजांचं आपण औक्षण करतोय, आपल्या चेहऱ्यावर खूप जास्त स्माईल आहे, खूप जास्त आनंद आपल्याला झालेला आहे आणि स्वामी महाराजांच्या सुद्धा चेहऱ्यावर आनंद आहे आणि स्वामी महाराजसुद्धा मनामध्ये अगदी स्मित हास्य करतात आहे आणि आपण स्वामी महाराजांचं औक्षण करतोय. औक्षण केल्यानंतर आपण स्वामी महाराजांना आपल्या घरामध्ये येण्याची विनंती करतोय. स्वामी महाराजांना सांगतोय, महाराज तुम्ही घरात या, हे घर तुमचंच आहे आणि तुमची सेवा माझ्याकडून करून घ्या. आणि स्वामी महाराज आपल्या घरामध्ये प्रवेश करतात आहे. आपण स्वामी महाराजांना पाणी देतोय प्यायला. स्वामी महाराज आपल्या हातातून पाणी घेतात ते पाणी पितात हे. आणि त्याच्यानंतर आपण स्वामी महाराजांना म्हणतोय की स्वामी महाराज मला तुमची पूजा करायची आहे. आणि मग आपण स्वामी महाराजांचे चरणांना स्पर्श करतोय. स्वामी महाराजांचे चरण आपण पाण्याने धुतोय. श्रीसूक्त म्हणत म्हणत सुरुवातीला आपण पंचामृताने अभिषेक करतोय स्वामी महाराजांच्या चरणांवर. त्या स्वामी महाराजांच्या चरणांचा आपण शुद्ध पाण्याने अभिषेक करतोय. श्रीसूक्त म्हणतोय, पुरुषसूक्त म्हणतोय, पवमान सूक्त बोलतोय. त्याच्यानंतर आपण एक पांढरं शुभ्र वस्त्र आपल्या हातामध्ये घेतोय आणि स्वामी महाराजांचे चरण आपण पुसून घेतोय. त्याच्यानंतर आपण स्वामी महाराजांना स्वामी महाराजांची पंचोपचारिक पूजन करतोय, अष्टगंध लावून घेतोय आपण. त्याच्यानंतर आपण अक्षता वाहतोय. त्याच्यानंतर आपण फूल महाराजांच्या चरणांवरती ठेवतोय. महाराजांच्या गळ्यामध्ये भला मोठा म्हणजे अगदी विविध फुलांचा, सगळ्याच फुलांचा, त्याच्यामध्ये मोगऱ्याची फुलं असतील, गुलाबाची फुलं असतील, चाफ्याची फुलं असतील, खूप मोठा फुलांचा हार आपण महाराजांच्या गळ्यामध्ये घालतोय. सर्वत्र फुलांचा अगदी सुगंध दरवळतोय. स्वामी महाराजांच्या चेहऱ्यावर मात्र फक्त आणि फक्त स्मित हास्य आहे. स्वामी महाराज आपल्याकडे बघतात हे आणि फक्त त्यांच्या चेहऱ्यावर स्मित हास्य आहे. आपण मात्र खूप आनंदाने ही सेवा करतोय आणि महाराजांना हार घालतोय. हार घातल्यानंतर अगदी पंचपक्वान्नांचा नैवेद्य जो आपण महाराजांसाठी बनवलेला आहे तो आपण महाराजांना समोर ठेवतोय. त्याच्यामध्ये अगदी खूप विविध पदार्थ आपण महाराजांसाठी बनवलेले आहेत. खूप सारे फळं आपण महाराजांच्या समोर ठेवतोय आणि आपण महाराजांना विनंती करतोय की महाराज, हा नैवेद्य मी तुमच्यासाठी खूप प्रेमाने केला आहे, तो तुम्ही ग्रहण करा. आणि आपण महाराजांना ग्रहण करायला सांगतोय नैवेद्य आणि महाराज स्वतः त्यांच्या हाताने आपला जो बनवलेला नैवेद्य आपण तो उचलतात हे आणि स्वतःच्या तोंडामध्ये आणि स्वतः तो नैवेद्य त्यांच्या हाताने ग्रहण करतात हे. आणि ग्रहण केल्यानंतर महाराज सगळे पदार्थ अगदी आपण जेवढे जेवढे पदार्थ महाराजांसमोर ठेवलेले आहेत तेवढे पदार्थ महाराज ग्रहण करून पाहतात हे. आणि महाराज खूप सारं जेवण पोटभर आपल्या हातचं खातात हे. आणि जेवण मात्र जसं होतं तसंच आहे, कारण ते महाराज आहेत, जेवण कधीही कमी होणार नाही आहे. आपण आता मात्र महाराजांकडे फक्त बघतोय आणि स्वामी महाराज आपण बनवलेला प्रसाद ग्रहण करतात हे. आणि महाराजांनी आता पोटभर जेवण केलेलं आहे आणि महाराज आता अगदी तृप्त झालेले आहेत जेवण करून. आणि महाराज जेवण झालं, महाराजांनी आपण महाराजांना हात धुण्यासाठी ताट दिलं, पाणी दिलं. महाराजांनी आता हात धुतला, पाणी पिले महाराज. आता महाराज शांत बसलेत. आपण तिथलं नैवेद्याचं ताट वगैरे जे काही उरलेलं होतं ते सगळं आपण उचलून नेऊन ठेवलं किचनमध्ये. त्याच्यानंतर आपण महाराजांच्या जवळ आलो, महाराजांच्या चरणांजवळ बसलोय आणि जो काही आपला प्रश्न असेल, ज्याच्यासाठी आपण ही सेवा करताय, तो आपला प्रश्न आपण महाराजांना सांगायचा. सुरुवातीला आपण महाराजांना आपलं सुख सांगायचं, म्हणजे जसं की जे काही आपल्या आयुष्यामध्ये चांगलं घडलं ते आपण महाराजांना सांगायचं. मग महाराज काय सांगू तुम्हाला, माझ्या आयुष्यामध्ये तुम्ही आलात आणि किती गोष्टी चांगल्या झाल्या म्हणून सांगू तुम्हाला महाराज. माझं हे काम अडलं होतं, माझं तुमची सेवा करायला लागले आणि माझं ते काम झालं. तुमच्या कृपेने माझे मुलं तुमच्या कृपेने माझं सर्व काही चांगलं आहे. जे जे आपल्या आयुष्यामध्ये म्हणजे आपल्याला असं वाटतं की जे महाराजांनी आपल्याला दिलेलं आहे चांगलं जे काय असेल ते आपण सगळं महाराजांना सांगायचं, सगळं महाराजांना सांगायचं. त्याच्यानंतर आपण महाराजांना आता आपलं दुःख सांगायचं, दुःख सांगायला सुरुवात करायची आणि याच्यामध्ये जो काही आपला प्रश्न असेल तो सोडवण्याची विनंती करायची. जर आपला मुलांचा संततीचा जर प्रश्न असेल तर आपण महाराजांना सांगायचं की महाराज काय सांगू, माझ्या लग्नाला एवढी वर्ष झाली, खूप दिवस झाले, मला मुलं नाही आहे, मला मुलं बाळं नाही येतं, तर महाराज तुम्ही माझा एवढा प्रश्न सोडवा, माझ्याकडून तुमची सेवा करून घ्या. मला ह्या प्रश्नामुळे खूप वाईट प्रसंगांना सामोरं जावं लागलं आणि असा असा माझा प्रश्न आहे आणि माझ्या या प्रश्नामुळे मला खूप वाईट प्रसंगांना सामोरं जावं लागलं. मला मातृत्वाचं सुख भोगता आलं नाही आणि महाराज मला मातृत्वाचं सुख भोगायचं आहे आणि महाराज तुम्ही माझ्या पदरात बाळ घाला. आणि आपण खूप दुःख महाराजांना सांगतोय, अगदी मुसमुसून महाराजांच्या चरणांजवळ रडतोय, मुसमुसून महाराजांच्या चरणांजवळ रडतोय आणि तरीसुद्धा महाराज हे फक्त आणि फक्त आपल्याकडे बघत स्माईल करतात ते. आणि आपण खूप दुःख, जे काही दुःख असेल ते आपण महाराजांना सांगतोय, जो काही आपला प्रश्न असेल तो आपण महाराजांना सांगतोय आणि महाराजांकडे विनंती करतोय की हा माझा प्रश्न सुटू द्या, हे मला हवंय, हे मला तुमच्याकडून हवंय, असं महाराजांना तुम्ही सांगा. आणि त्याच्यानंतर आता मात्र आपण महाराजांना इच्छा पूर्ण झाली असं आपण इमॅजिन करायचं. म्हणजे जसं की आपल्याला आता महाराजांनी आशीर्वाद दिला, महाराज आपल्याला आशीर्वाद देतात ते आणि आपण तारक मंत्र मोठ्याने म्हणतोय तिथेच बसून, अगदी डोळे बंद आपण केलेले आहेत आणि डोळे बंद करून खूप मोठ्याने आपण महाराजांचा तारक मंत्र म्हणतोय, खूप मोठ्याने आपण महाराजांचा तारक मंत्र म्हणतोय आणि महाराज तारक मंत्र ऐकतात ते आणि आपण तारक मंत्र बोलतोय, महाराज तारक मंत्र ऐकतात ते. महाराजांच्या चेहऱ्यावर मात्र फक्त आणि फक्त स्माईल आहे आणि महाराज आपल्याकडे बघतात ते. तारक मंत्र बोलून झाल्यानंतर आपण महाराजांना जे काही मागितलं होतं ते महाराजांनी प्रत्यक्ष आपल्याला दिलंय. आता मात्र महाराजांकडे आपण आपल्याला जे हवंय ते आपण फील करतोय, ते मागतोय आपण महाराजांकडे. मग ते आता आपल्याला मातृत्वाची चाहूल लागली आहे, आपल्याला दिवस गेलेत, आपल्याला मातृत्वाची चाहूल लागली आहे. 1-2 करता करता 9 महिने पूर्ण झालेत आणि आपल्याला बाळसुद्धा झाले आणि आपण महाराजांचे आभार व्यक्त करतोय. महाराजांना आपण म्हणतोय, महाराज हे किती सुख तुम्ही माझ्या पदरात घातलं, मला बाळ हवं होतं, तुम्ही मला बाळ दिलं, तुम्ही मला आई बनवलं. महाराज तुमच्या आशीर्वादाने आज मी आई बनले. तुमचे कसे उपकार मानू मलाच कळत नाही. काहीच नको महाराज मला या जन्मामध्ये, फक्त आणि फक्त तुमची सेवा माझ्याकडून करून घ्या. तुमच्या चरणांपासून कधीही आम्हाला वेगळं करू नका. आणि आपण खूप सुख, खूप सुख महाराजांना सांगतोय, खूप सुख आपण महाराजांसोबत शेअर करतोय. त्याच्यानंतर महाराज आपल्याला खूप सारे भरभरून आशीर्वाद देतात आहे. अगदी महाराज आपल्या डोक्यावरती हात ठेवतात आहे आणि खूप भरभरून आपण आशीर्वाद आणि खूप भरभरून महाराज आपल्याला आशीर्वाद देतात आहे आणि आपण ते आशीर्वाद महाराजांकडून घेतोय. आणि आता मात्र महाराजांची जायची वेळ येते. महाराज उठतात, आपण महाराजांचे चरण सोडायला तयार नाही आहे, डोळ्यातून पाण्याचे अश्रू थांबत नाही आहेत आणि महाराज निघतात ते आपल्याला आशीर्वाद देतात हे आणि आपण आपल्या डोळ्यामध्ये आपण खूप रडतोय, धसमसून रडतोय. महाराज चालले तर आपण महाराजांना फक्त एकच विनंती करतोय की महाराज तुमची सेवा माझ्याकडून करून घ्या, तुमच्या चरणांपासून कधीही वेगळं आम्हाला करू नका, तुमची सेवा आमच्याकडून करून घ्या. आणि महाराज आता जातात आहे आणि अगदी हळूहळू हळूहळू महाराजांची मूर्ती छोटी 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 होत चालली आहे. आणि महाराज अगदीच जे गुलाबाचं फूल होतं उमललेलं ते फूल आता असं हळूहळू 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 असं मिटत चाललं आहे आणि काही क्षणामध्येच महाराज दिसेनासे सुद्धा झालेत. तर बघा, मी आता जी सांगितली ती मानस पूजा आहे, अगदी प्रॉपर मानस पूजा आहे. आपण ही सेवा खूप श्रद्धेने आणि खूप विश्वासाने.